मंत्रालयाचा आदेश एका तासात बिरसा फायटर्सने बदलला, पालक खुश. कक्ष अधिकारी, आदिवासी विकास विभाग, मंत्रालय, मुंबई, महाराष्ट्र राज्य यांनी आयुक्त, आदिवासी विकास विभाग, नाशिक यांना दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पाठवलेले पत्र रद्द करून नामांकित शाळा त्रिमूर्ती पब्लिक स्कूल, ढोरजळगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर येथील नामांकित शाळेतील इयत्ता तिसरीतील विद्यार्थ्यांचे समायोजन करा, अन्यथा विद्यार्थी पालकांसोबत बिरसा फायटर्स संघटना बेमुदत आंदोलन करणार असल्याचे निवेदन बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून महाराष्ट्राचे आदिवासी विकास मंत्री, मंत्रालय मुंबई व सचिव, आदिवासी विकास विभाग, मंत्रालय मुंबई यांना दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मंत्रालय मुंबई येथे देण्यात आले. नामांकित शाळा त्रिमूर्ती पब्लिक स्कूल, ढोरजळगाव येथील इयत्ता तिसरीच्या शैक्षणिक, आरोग्य आणि विद्यार्थ्यांची शैक्षणिक प्रगती असमाधान अशा समस्या सांगत पालकांनी आपल्या विद्यार्थ्यांना इतर शाळा बदल मिळावी म्हणून प्रकल्प अधिकारी नंदुरबार यांच्याकडे दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मागणी केली होती. बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून प्रकल्प अधिकारी नंदुरबार यांना एकोणीस जून दोन हजार पंचवीस रोजी निवेदन दिले होते. अपर आयुक्त, आदिवासी विकास विभाग, नाशिक यांना प्रकल्प अधिकारी नंदुरबार यांनी दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस रोजी पत्र पाठवले होते. आयुक्त, आदिवासी विकास विभाग, नाशिक यांनी सचिव, आदिवासी विकास विभाग, मंत्रालय मुंबई वजा बत्तीस यांना दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी पत्र पाठवले होते. कक्ष अधिकारी, आदिवासी विकास विभाग, मंत्रालय मुंबई, महाराष्ट्र राज्य यांनी माननीय आयुक्त, आदिवासी विकास विभाग, नाशिक यांना दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीच्या दिलेल्या पत्रात असे नमूद केले आहे की आदिवासी विकास विभाग, शासन निर्णय क्रमांक नानिशा वजा दोन हजार एकवीस, प्रकरण क्रमांक नव्याण्णव, भाग एक का बारा, दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार बावीस मधील विहित तरतुदीनुसार नामांकित योजनेंतर्गत इयत्ता पहिलीमध्ये प्रवेशित झाल्यानंतर कोणत्याही कारणास्तव विद्यार्थ्यांचे समायोजन व इतर नामांकित शाळेमध्ये करणे अनुज्ञेय नाही. सदर तरतूद विचारात घेऊन तसेच सद्यस्थितीत सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस शैक्षणिक वर्ष सुरू झाले असल्याने नामांकित योजनेंतर्गत विद्यार्थ्यांच्या नामांकित शाळा बदलीचे प्रस्ताव मान्य करण्यात येत आहेत, असे मा. आयुक्त, आदिवासी विकास विभाग, नाशिक यांना कळविले होते. कक्ष अधिकारी यांचा हा आदेश दुजाभाव करणारा व विद्यार्थी व पालकांवर अन्याय करणारा आहे, असे म्हणत बिरसा फायटर्स संघटनेने दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मंत्रालयात दिले. त्या निवेदनाची दखल घेत एका तासात त्याच दिवशी कक्ष अधिकारी यांनी आदेश बदलून आयुक्त, आदिवासी विकास विभाग, नाशिक यांना नवीन आदेश दिला आहे. विद्यार्थ्यांचे समायोजन करण्याचे निर्देश देण्यात येत आहे, असा आदेश काढल्याचे पालक खुश झाले आहेत. पालकांनी बिरसा फायटर्सचे आभार मानले आहेत. SK Public Voice न्यूजसाठी नंदुरबार प्रतिनिधी सुनील वळवी यांचा खास रिपोर्ट.